नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. नारळ म्हटलं की आपणास कोकणाची आठवण होते, परंतु Solapur जिल्ह्याच्या मोहोळ तालुक्यातील कुरुल या गावात साठ वर्षीय आजोबांनी नारळ बाग फुलवली आहे. ही किमया कुरुल गावातील विष्णू तुकाराम ननवरे यांनी साधली आहे. नारळाच्या या बुटक्या जातीने सर्वांचेच लक्ष वेधले आहे. विष्णू ननवरे यांचे शिक्षण एकोणीसशे एकोणसत्तरला अकरावीपर्यंत झाले आहे. सोलापुरातील विष्णू ननवरे या आजोबांनी तज्ज्ञांच्या मदतीने चाळीस डिग्री सेल्सिअस तापमानात ही नारळाची बाग एका एकरात फुलवली. यात त्यांनी एकशे पंचेचाळीस नारळाच्या रोपांची लागवड केली आहे. एका नारळाच्या झाडापासून विष्णू ननवरे यांना शंभरपेक्षा अधिक नारळ मिळत आहेत. ही नारळाची बाग तयार करण्यासाठी ननवरे यांना सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयेपर्यंत खर्च आला आहे. तसेच त्यांनी या नारळाच्या बागेत दोन वेळा कांदा आणि मेथीच्या भाजीचे आंतरिक पीक घेऊन वर्षात दोन लाख रुपयांचे उत्पन्न देखील मिळवले आहे.
माझे नाव विष्णू तुकाराम ननवरे माळी, राहणार कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा Solapur. माझी तीन एकर जमीन असताना मी एक एकर नारळाच्या बागासाठी निवडलेली आहे आणि नारळाची बाग लावताना पंधरा बाय पंधरा लावलेली आहे. नारळाची शेती म्हणजे उन्हाळ्यात पाणी वातावरण छान असल्यामुळे मी ही बाग निवडलेली आहे आणि माझा एक एकरामध्ये एकशे पंचवीस झाडे असून पंच्याहत्तर हजार रुपये खर्च झाला आणि आंतरपीक म्हणून दरवर्षी एक एक लाख रुपये उत्पन्नही झाले. आणि सध्या आता एका <clears throat> नर्सरीवाल्याने तीनशे नारळाचं तीनशे नारळाचं आवरेज सांगितलं असताना सुद्धा शंभर नारळ लागले तर बी बस आहे. जागेवर वीस रुपये ठोक नि व्यापारी घेऊन जातात, किरकोळ तीस रुपये नेतात. शेतकऱ्याला शेतकऱ्यासाठी ज्या शेतकऱ्याला निचरा होणारी जमीन काळी असेल तर उन्हाळ्यात पाणी असेल तर नारळाची बाग लावणं आवश्यक आहे. खताचं म्हणजे खत अठराशे चाळीस, एकोण एकोणीस, गावखत, कोंबडी खत, सुपर पोटॅश ही खते घालणे. तीन महिन्याला एकदा घालणे. काय सुद्धा नाही, स्प्रे वगैरे काही काय नाही. फक्त घड निघाल्यानंतर <clears throat> chloro पन्नास टक्के फवारायचं, बुरशीनाशक एक फवारा मी झालं, दुसरं काय नाही.